विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दिनांक 23 डिसेंबर रोजी झालेला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पेपर आपल्यापर्यंत आलेले महत्त्वाचे महत्त्वाचे असे प्रश्न. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, सी गार्जियन 2023 हा युद्ध अभ्यास कोणत्या देशादरम्यान पार पडला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चीन आणि पाकिस्तान. तर सी गार्जियन 2023 हा जो युद्धाभ्यास आहे तो चीन आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान पार पडलेला आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अहमदनगर. तर कळसुबाई हे जे शिखर आहे ते अहमदनगर या जिल्ह्यामध्ये येतं. मित्रांनो, कळसुबाई या शिखराची उंची किती आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मासेमारी कोणत्या प्रकारचे क्षेत्र आहे? तर याचं योग्य उत्तर आहे प्राथमिक क्षेत्र. तर मासेमारी हे प्राथमिक क्षेत्र आहे. तर प्राथमिक क्षेत्रामध्ये आणि कोणकोणते व्यवसाय येतात? तर मित्रांनो, माहीत नसतील तर लिहून घ्या. तर 1 कृषी, 2 वनीकरण, 3 पशुसंवर्धन, 4 मासेमारी, शेती आणि खाणकाम. तर हे जे प्रकार आहेत ते प्राथमिक क्षेत्रामध्ये येतात. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर याचं उत्तर आहे दर्पण. तर महाराष्ट्रातील पहिले दर्पण हे वृत्तपत्र आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीतर्फे डॉक्टरेट प्रदान करण्यात आलेल्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर याचं उत्तर आहे डॉक्टर सामिया सुलुहू हसन. तर डॉक्टर सामिया सुलुहू हसन या पहिल्या महिला ठरल्या आहेत ज्या जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी, ज्याला JNU असं देखील म्हटलं जातं, की त्यांच्यातर्फे डॉक्टरेट प्रदान करण्यात आलेला आहे. आणि तसंच मित्रांनो, त्या टांझानियाच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष देखील आहेत. हा देखील पॉईंट अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, काँग्रेस नॅशनॅलिस्ट पार्टीची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे मदन मोहन मालवीय आणि महादेव श्रीहरी अणे. तर काँग्रेस नॅशनॅलिस्ट या पार्टीची स्थापना मदन मोहन मालवीय आणि महादेव श्रीहरी अणे यांनी केलेली आहे. आणि कोणत्या साली केलेली आहे? तर 1934 या साली काँग्रेस नॅशनलिस्ट पार्टीची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रात एकूण किती महानगरपालिका आहेत?
तर उत्तर आहे 29. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 29 इतक्या महानगरपालिका आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, भारतातील उद्योग क्षेत्रातील एकूण कोअर इंडस्ट्रीजची संख्या किती आहे? तर योग्य उत्तर आहे 8. तर भारतातील उद्योग क्षेत्रातील एकूण कोअर इंडस्ट्रीजची संख्या ही 8 इतकी आहे. तर भारतामधील 8 कोअर इंडस्ट्रीज कोणत्या कोणत्या आहेत त्या माहीत नसतील तर मित्रांनो लिहून घ्या. पहिले आहे पेट्रोलियम रिफायनरी पदार्थ, दुसरे आहे कोळसा, तिसरे आहे सिमेंट, चौथा आहे खत, पाचवा आहे कच्चे तेलाचे उत्पादन, सहावा आहे नैसर्गिक वायू, सातवा आहे पोलाद उद्योग आणि आठवा आहे वीज निर्मिती. या 8 कोअर इंडस्ट्रीज भारतामधील आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? तर उत्तर आहे 182 मीटर. तर स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे. तर त्याची उंची किती आहे? तर 182 मीटर इतकी आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न विनायक दामोदर सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा कोणत्या वर्षी ठोठावली होती? तर याचं उत्तर आहे 1910 या साली. तर 1910 या वर्षी स्वातंत्र्य विनायक दामोदर सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, ब्लॅक गोल्ड सिटी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे चंद्रपूर. तर चंद्रपूर या शहराला ब्लॅक गोल्ड सिटी या नावाने ओळखले जाते. तसेच मित्रांनो हे दोन शहर देखील तुम्ही लक्षात ठेवा, हे दोन शहर अतिशय महत्त्वाचे आहेत. तर सिटी ऑफ ऑरेंज म्हणून नागपूर या शहराला ओळखले जाते आणि वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने नाशिक या शहराला ओळखले जाते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, नीलक्रांती म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे मत्स्यपालन. तर नीलक्रांती ही मत्स्यपालन म्हणजेच मासेमारी या क्षेत्राशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, बांगलादेश या स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर आहे 1971. तर 1971 या वर्षी बांगलादेश या स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती झाली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये 25 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर 2023 या कालावधीत अमेरिकेमध्ये कोणता युद्धाभ्यास केला गेला? तर याचं उत्तर आहे एक्सरसाइज युद्धाभ्यास. तर एक्सरसाइज युद्धाभ्यास हा भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये झालेला अभ्यास आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, लेक लाडकी योजना ही कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र. तर आपल्या महाराष्ट्र राज्याने लेक लाडकी ही योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले 15 प्रश्न जे आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत.